नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. हा ठेचा खायला खूप छान लागतो आणि हा ठेचा तुम्ही जेवणासोबत तोंडी लावण्याकरता खाऊ शकता किंवा तसाही पोळीसोबत खाल्ला तरी खूप छान लागतो. तर असा चवदार ठेचा कसा करायचा ते बघूया. तर आपल्या कैरीच्या ठेच्याकरिता लागणारं साहित्य आपल्याला जमा करायचं आहे. तर मी इथे दारात मस्त असा पुदिना लावलेला आहे. तर हा पुदिना एका टोपल्यामध्ये लावलेला आहे. दारात भरपूर झाडं आहेत. तर यामधला पुदिना आपल्याला मुठभर काढून घ्यायचा आहे. इथेच मिरच्याची झाडं पण आहेत, त्याच्या मिरच्या पण आपण तोडून घेऊया. आणि इथे मी मिरच्याचे झाडं पण लावलेले आहेत आणि त्याला मिरच्या पण आलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या आपण तोडून घेऊया. तर छोटे झाडं आहेत तरी पण मस्त अशा मिरच्या लागलेल्या आहे. आणि इथेच कढीपत्त्याचं झाड पण आहे, तर त्या झाडाचे आपण कढीपत्ता पण तोडून घेऊया. तर मी इथे दोन काड्या तोडत आहे. तर बघा, आपलं हे साहित्य मस्त असं जमा करून आणलेलं आहे. तर हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे काही धूळ वगैरे यावर असली तर ते पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. तर इथं मी हे धुवून घेतलेलं आहे. तर आता हे मूठभर पुदिना घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहे. काही मी विकतच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या कमी तिखट आहे. आणि ह्या दारातल्या छोट्या मिरच्या आणि एक गटी लसूण शिलून घेतलेला आहे. अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन इथं लहान मोठ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या जास्त आंबट नाहीत, तर थोड्या कमी आंबट आहेत. आणि इथं मी एक चमचा जिरं, चवीपुरतं मीठ आणि लिंबूचा रस घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण मस्त असे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. यामध्येच आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे आणि आणखी याला थोडं परतवून घ्यायचं. मिरच्या तुम्ही कट करून भाजून घेतल्या तरी चालतात. यामध्येच आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण टाकून हे पण मस्त असं भाजून घ्यायचं आहे. ह्या मिरच्या खूप लांब आहेत, त्यामुळे इथे मी थोड्या कट करून घेत आहे. तर ह्या मिरच्या पण आपल्या भाजून झालेल्या आहेत. यामध्येच आपल्याला हा पुदिना भाजून घ्यायचा, त्याचबरोबर कढीपत्ताही टाकायचा आहे. आणि मूठभर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, तर ती मस्त अशी धुवून चिरून घेतली आहे, ती पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. याला पाणी सुटणार नाही यासाठी आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. हा पुदिना असा भाजून घेतल्यावर जास्त दिवस टिकतो, काळा पडत नाही. तर बघू शकता इथे मस्त आपण हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. इथे मी कैरी त्याची साल काढून अशी फोडी करून घेतलेली आहे. तुम्ही ही कैरी किसून पण घेऊ शकता.
तर आपल्याला हा ठेचा ठेसून घ्यायचा आहे, त्यामुळे मी इथे खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला सर्वात आधी शेंगदाणे कांडून घ्यायचे आहे. तर इथं मी जाडसर अशी शेंगदाणे कांडून घेतलेले आहे. तर याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. तर इथं मी पूर्ण सालं काढून घेतलेली आहे. आणखी थोडासा ठेसून घ्यायचा. तर बघू शकता इथे थोडा जाडसर ठेवलेला आहे आणि यामध्येच आपल्याला ह्या भाजलेल्या मिरच्या आणि लसूण टाकायचा आहे. याबरोबर आपल्याला जिरं पण टाकायचं आहे. तर हे आपण ठेसून घेऊया. यामध्येच आपल्याला ही कैरी टाकायची आहे आणि हे पण थोडं ठेसून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता, पण थोडं जाडसर बारीक करून घ्यायचं, अगदीच बारीक करायचं नाही. तर हे छोटा खलबत्ता असल्यामुळं यामध्ये एवढं सर्व बारीक होत नाही. तर मी हे दोन वेळा थोडं थोडं बारीक करते. यामधलं मी काही इथे काढून घेतलेलं आहे आणि या खलबत्त्यामध्ये आपल्याला हे भाजलेलं पुदिना आणि कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं आणि याला थोडं कुटून घ्यायचं आहे. असं करत आपल्याला सर्व साहित्य कुटून घ्यायचं आहे आणि हे मस्त असं कुटून झालेलं आहे, काढून घेऊया. तर हे आपण काढून ठेवलेलं हे पण कुटून घेऊया. यामध्ये उरलेलं मीठ आपल्याला टाकायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये हा लिंबूचा रस टाकायचा. तर इथं मी दोन चम्मच लिंबूचा रस घेतला होता, तर तो यामध्ये टाकला. याने ठेशाला खूप छान चव येते. आणि गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये हा पूर्ण ठेचा आपल्याला टाकायचा आहे आणि थोडा परतवून घ्यायचा. यामध्ये थोडं तेल वापरायचं आहे. तर मी इथे दोन चम्मच तेल टाकणार आहे. तर बघू शकता इथं दोन चम्मच मी तेल टाकलेलं आहे आणि हे आणखी आपल्याला थोडं परतवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं हा ठेचा जास्त दिवस टिकतो. म्हणजे हा ठेचा तुम्ही आठ ते दहा दिवस खाऊ शकता. तर बघा आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तर हा ठेचा तुम्ही एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या खाऊ शकाल, इतका मस्त लागतो हा ठेचा. तर असा ठेचा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.